मित्रांनो नमस्कार, मी संदीप आघाव. तर मित्रांनो आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय. तर आजचा आपला चौथा दिवस आहे. आज चार दिवस कंप्लीट झाले आपल्या गावरान पक्षाला. थोडक्यात समजून घ्या आपले गावरान पक्षी कसे आहेत. तिकडे आता आपण त्यांना आवाज देऊ, थोडक्यात म्हणजे आवाज देऊ कशा पद्धतीने येतात बघा. इकडे इकडे इथे पण. तर अशा पद्धतीनं आपण त्यांना एक सवय लावू शकतो आणि ही गावरान पक्ष्यांना सवय असते, आवाज दिल्यानंतर ते लगेच आकर्षित होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पक्षाला आवाज देऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही सांभाळू शकता. आता इथं आपलं टेम्परेचर फुल गरम आहे, म्हणजे जसं पक्षाला पाहिजे आणि जर काही वाटलं त्यासाठी हे सगळं केलंय. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा पत्र्याचा ढापा. आता बरेच जण हा ढापा सांगत नाही कसा करायचा काय, किंवा बरेच जण म्हणतात की आपण चीक गार्ड करू, चीक गार्डमध्ये आपण ते ठेवू शकतो पक्षी. तर तशा पद्धतीने ठेवण्यापेक्षा हे जे आहे चालू, तर तशा पद्धतीने ठेवण्यापेक्षा ह्या सर्कलमध्ये आपण जर ठेवलं त्याची हाईट जास्त असल्यामुळे याच्या आतमध्ये आपण बल्ब ठेवू शकतो आणि व्यवस्थित राहू शकतो. तर अशा पद्धतीने आहे. इकडे बरोबर पाहिजे किती कोणती बाबा ती पल बिल पिल्ला खाद्य टाक जा, खाद्य टाक, खाद्य खाद्य टाक. तर पुढे तर आपण पक्ष्यांना फीड टाकतो. तर फीड टाकल्यानंतर आपण पत्रावळीवर पण टाकतो आणि सुरुवातीला लहान असल्यामुळे ते पत्रावळी खातात आणि भांड्यामध्ये पण खातात. आणि हे जे पेपर आहे ते आपण एकदा काढले होते, थोडेसे हे होत होते काय की खराब झाले ते, ते काढले. आता परत तेच टाकले आपण नवीन पत पेपर. आता हा पेपर काढणार नाही आपण, ते ऑटोमॅटिक फाडणार, खालचं फाडूनच पक्षी तो खालच्या खाली उकरायला चालू करेल. तुसाचं लेअरचं माप आहे ते जवळजवळ एवढंच, फक्त जास्त आपण तूस टाकेल नाही. ते कहून त्याच्यात जास्त तूस टाकलं तर पक्षी तूस उकरून भांड्यामध्ये टाकतो म्हणून टाकेल नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण सेटअप आहे, अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि आज जर मेडिसिन जर म्हणलं तर आज आपण मेडिसिन दिलं नाही, फक्त कोरं पाणी साधं पाणी आपण दिलंय. उद्या परत आज पाचवा, उद्या पाचवा दिवस, सहावा दिवस आहे, दोन दिवस, म्हणून सातव्या दिवशी आपल्याला लास्ट लस करायचं. ते कसं करायचं काय ते ही सिरीज पूर्ण बघत राहा. काही अडचण असेल तर कमेंट करा आणि चॅनलला फॉलो करा. आणि तुम्हाला जर व्यवसाय सुरुवात करायची असेल तर नक्की आपल्याला सपोर्ट करा. तुमचा पण व्यवसाय आपण सपोर्ट करू तुम्हाला. धन्यवाद.